पंढरपूरमध्ये मागील 2 दिवसापूर्वी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात हार, फुले, चुडे व्यवसाय करणारी वृद्ध महिला पुष्पा अंबादास इंदापूरकर यांना पोलिसांनी मारहाण केल्याचा जाब विचारताना आमदार भारत नाना भालके आणि मंदिर सुरक्षेचे पोलीस निरीक्षक विश्वास साळोखे यांच्यामध्ये बाचाबाची झाली. गुरुवारी 5 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या वादावरून आमदार भारत भालकेसह 6 जणांवर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये आमदार भारत भालके यांना अंतरिम जामीन मंजूर झाला, तर 5 आरोपी पकडले आहेत. यामध्ये 3 पुरुष तर 2 महिला आहेत. संतोष महादेव सुळे, सागर कदम, सूरज पेंडाल, रेखा राजमल लकेरी, सारिका दत्तात्रय गायकवाड अशी आरोपीची नावे आहेत.
2 दिवस झाले साहेब मारतात बायकांना मंदिरामध्ये.
होय मावशी, खाली बसा, खाली बस, खाली बस, खाली बस.